पहिला आउट आहे. पडला पडला.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही आलेलो आहे क्रिकेट खेळायला, बॉक्स क्रिकेट. पावसाळ्यात टी बॉलचं हे बॉक्स क्रिकेट खेळायला गावाला ती जाम मजा येते. आणि मागे बघा गेम चालू झालेला आहे. आणि आमची शाळा आहे इथली मराठी शाळा. शाळेच्या इथे पटांगणामध्ये आम्ही सगळेजण खेळायला येतो. आणि या साईडला आहे मंदिर. आम्ही दर दिवशी संध्याकाळच्या इथे खेळायला येतो, 2-3 तास तरी खेळतो, मस्त मजा येते. आता वाडीत कशी पोरं आहेत गणपतीला आलेले, तर जाम मजा करतो इथं आल्यावरती. हे बघा, जरा आज क्रिकेटचा एन्जॉय घेऊया. कुणाल उतरला आहे, आमचा किपर बघा, हे ऐकत नाही आज. किती आहे किती आहे किती?
दोन बॉलच खेळला, एक मारला,
बस एक बॉल ना मारला तू रे.
एक मारला.
काय आता माझी बॅटिंग आहे.
बॅटिंग आहे आणि आमच्या इथे फिल्डिंग आली. चला फिल्डिंग करूया बाबा. हे बघा कॅप्टन कॅप्टन कॅप्टन.
माझ्यावर विश्वास आहे, माझ्यावर विश्वास ठेवला नाही कॅप्टननी.
हा विश्वास ठेवला नाही.
होय, बघूया आता.
किती मारणार बाब्या, किती मारणार?
आता काय माहित, 5 बॉल झाल्यावर एक रन धावतो काय काय माहित.
एक एक ओव्हर खेळणार ना तिकडे, पळू नाही शकत इथून.
एक एक मी तर बसूनच राहीन 5
डोकं पोल दिलाय बॉल मारून.
इथे पळायला आहे ना सगळ्या बुलबुटीत आहे बघा, चिखल आहे आणि पळताना तांगड्या वर होतात. चला फिल्डिंग करूया.
माझो चल फिल्डिंग किल्ली.
ए मी तिथे उभा राहतोय मी. कॅमेरामॅन प्रवीण घेवडे टेन्शनमध्ये आले.
याचे किती जण आहेत? 2, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10 जण.
जाय कोण उतरतोय? हा ओव्हर टाकलीस ना, ओव्हर टाकलीस ना. ए किती करायचे किसना?
ए किती करायचे आहेत? 43.
43, 3 ओव्हरला.
जिंकणार रे मॅच ही बघ विकेट.
Wide ball.
घाबरले बे बॉलर. नोय बघ. सुटला सुटला.
दोन रन, दोन रन, दोन आहेत, दोन आहेत.
नोय बघ. एक गेला बघ चार.
बाउंड्री मस्त. फोनवर लागलाय.
ते रे तो सर्व सामान भरवा.
आरामशीर.
अरे पण ह्याला समजायला पाहिजे ना रे.
नो नाही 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 नाही.
बाउंड्री. स्टंप बघा, जुगाड. दोन फाड्या लावलेल्या आहेत.
हे रमेदा उतरलं ना.
आता उतरतो ना.
ए खेळा ना.
पाहिजे होती.
भावी घेऊया भाव्या.
बाउंड्री, बाउंड्री मस्त.
वाडेकर.
वन डी. हो, फिल्डिंग, फिल्डिंग.
एक आहे, एक आला, एक आला, एक आला.
हा एक आला.
तुला पाहिजे होतं रे.
साईडनी इकडे डिक्लेअर आहे.
तुला बॅट इनिंग पाहिजे होती ओपनिंग वरती.
आता जाणार ना मी.
हा आता कालती गेला म्हणून तिथं नाही गेला तू.
<laughs>
काय रे वैष्णव, हा कालती गेला. अरे फिल्डिंग पण बेकार.
येतोय मारायला.
अच्छा, अच्छा, अच्छा,
वाईट पहिलाच.
घाबरलाय बॉलर.
कशाला जाता रे ओव्हर त्याला? ओव्हर नाही टाकता येत नी. <laughs> वाईट बॉल.
पाट नको लावू मॅचची. बॅटिंग पण नाही जाणार तुला.
ए वैभव, पण ओव्हर कशाला दिली हो?
विकेट किपर आलाच्या पॅन ते सर्व
हा हे संको डिक्लेअर करा ना.
घाबरलंय, घाबरलाय, अरे पक्का घाबरलाय.
परत वाईट. ए बेबी ओव्हर करा.
काय रे
आपल्याला बाउंड्र्या पाहिजे रे फक्त. हो फिल्डिंग.
मारतो वेळिया.
दोन आहेत, दोन आहेत. ए जरा रेवा टाकाय पाहिजे होता इथे. हा ए समीर, पाय सटकते तिथून.
स्वतः पडाल तेव्हा केलं एकदा.
अजून टाका पाहिजे होता थोडा. पळायला जमत नाही तिकडे, पळायला होतो. आणि या साईडला इकडे बघ, ह्या साईडने सुका आहे एक साईड. आणि हा बाउंड्री, बाउंड्री, बाउंड्री.
फाटलं चालतं, फाटलं चालतं.
<laughs> सल्ल्याला होल पडला. होय वाचला.
काय द्वार मारत
काय हरले हो, हरले हो. <laughs> ए चल आता मी उतरतो.
पाहिजे की देवकी असा कप केलं.
काय डायरेक्ट बॉल मारायचा आहे, टॅप मार ना.
आम्ही जोरात माराय.
आपण.
Nice fielding.
नो.
काय बनवला नाही?
काय मिळाला?
हा व्हिडिओ चालू होती, आवड झालाय फुलटच बॉलवर.
लागलो.
हा आता पुशा मारतोय. आपण जातोय आता पहिल्या बॉलात गेलेलाच.
कॅच. दोन.
सुभाष घेवडे उतरलेला आहे.
दोन आहे.
आता आमची मॅच जिंकून देणार आहे. नाही, आपल्याला रन बनवायचे आहेत ना.
हा चेस करायचे. आम्हाला ठरलेलं वाटतं.
ए बचाकभर बनवा.
<laughs> पहिला आउट आहे. असं पडला पडला मस्त पडलेला आहे.
क्लोज आले, क्लोज एकदम.
आठ आठ. आउट आउट आहे.
आउट आहे, आउट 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 आहे. बेकार टर्न मग.
घेतलास?
हा मग क्लिपमध्ये आहे. आता न्यू आमचे रोहित शर्माचे फॅन उतरलेत. पहिल्या वेळात आउट आहेत. मग रोहित शर्माचे फॅन काय करतात आज? बा झकलं. बेकार बेकार.
बॅटरी बघ कशी धरतो.
आउट आहे, आउट आहे, क्लिअर आउट आहे. काय माहिती.
हा कुठे कुठे?
अरे जमत लाईन पाडली नाही.
नाही, गरज आहे आपल्याला एक एक रनाची.
आला आला, ऑल आउट झाली वाटतं.
अरे झाली काय?
संपल्यावर 14.
एक बॉल साठी खेळवलं
हट.
आउट. अब आउट आउट. या आउट आहे ना?
नाही नाही रे,
या आउट आहे. याला बॅट चौथी टाकला पुढे.
पहिलीच बाउंड्री मस्त. White ball, white ball, white आहे. मस्त बाउंड्री.
या आउट.
आमचे अर्धे प्लेअर बघा कुठे बॉल आणायला वरती आणि गेलेला त्यांच्याकडे बॉल, कारण वरती तिकडे थोडं जंगल आहे आणि तिकडे जर बॉल गेला ना भेटत नाही आम्हाला. मग तिकडे अगोदरच प्लेअर लावावे लागतात. मस्त खेळताना पाऊस आलाय. <laughs> आणि पाऊस आला की मजा येते जरा खेळायला.
ब्लॉगरने हरवलं आम्हाला.
हा ए 25 मारले, 25 पहिल्या ओव्हरला.
17 रनचं बनवायचं होतं. 25 काय चुकून लागले काय? पण तू गद्दारी केलीस. 25 मार, अजून मारायचं ना 50.
बाउंड्री बाउंड्री मस्त.
चल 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 चल. ब्लॉक टाका पण.
अरे fielding fielding, boundary boundary boundary, मस्त हात लागला. <laughs>
उडा उडा उडा.
ओ बाउंड्री बाउंड्री, लागला लागला लागला, बाउंड्री आहे. बाउंड्री मस्त बदलवतायत. हे नाही, पायाला नाही लागला.
उडा उडा आंबा. बघ गेला की.
वाईट. <laughs> हुल.
फुल देत कामाची नाही. नो.
नो नो प्लस, मस्त. वाईट. सुरुवात झाली, सुरुवात झाली रे आता. गेली बाउंड्री, मस्त <laughs> मस्त, बाउंड्री बाउंड्री. अरे बाउंड्री बाउंड्री, मस्त, बाउंड्री बाउंड्री. अरे बाउंड्री मस्त. <laughs> ए किती झाला, किती झाला, किती झाला? 50 एक झाला काय?
ते माहित नाही.
नाही माहित, फक्त ओरडतायत.
ते नंतर मोजू.
बटर किती झाला? 37.
हा 37.
Fielding fielding fielding. <laughs> शेकवला. हो हो फिल्डिंग. हे हात लावला ना स्टंपला, लागला ना हात. साईडला साईडला मार, साईडला मार. बाउंड्री रे मस्त. हे किती बॉल झालेत?
हे नाना डॉट बॉल लावले पाहिजे. कोंबडी तडकी आहे.
अरे बाउंड्री बाउंड्री मस्त. <laughs> कडक कडक. एक बॉल अजून बाकी आहे.
चौथ्या बॉलला फोर आला.
दोन पाठी.
दोन तू बॉलर कोण?
दोन कुठले? चार बॉल खेळलो ना.
काय बोलवा
पहिलाच बॉल कट लागून गेला.
ते रम्या बघ ना, आवाज मारतो आता.
त्यांचा पहिला मुख्य.
परत एकदा चौकार श्रीकृष्ण घेवडे यांच्याकडून.
कृष्णाचा व्हिडिओ चालू आहे, चल आता जो बघ.
आणि संकेत घेवडेने बॉल. हा आहे दुसरा एक रन.
चालू व्हिडिओ बरं झालं नाही आले. ए चौका दे, मी टाकणार. मी एक कुणाला एक एक सिक्स्टी.
या ठिकाणी भांडणं झाले आले असताना आणि या ठिकाणी पहिल्याने टाकला जो सिक्स डायरेक्ट.
नंतर परत एक डॉट केला.
चार गेला, जाऊ झाला.
त्याने डॉट केला.
तीन डॉट केला, चौथा चार मारला आणि पाचवा आउट झाला भोसडीचा.
डॉट झाले.
तीन बॉल डॉट केला त्यानं.
हे तुझं काय म्हणणं आहे? तुझं काय म्हणणं आहे?
काही नाही.
हे काय नाही आहे छत्री बित्री काय नाही, आम्ही आहे छत्रीमध्ये.
चला घरी, तू कुठे चल.
चला सगळे निघाले आता घरी, दमले दमले.
या मग.
हाजीर तो वजीर.
हे बघा, मस्त शेवटच्या मॅचला पाऊस आला, मोठा पाऊस, सगळे भिजले. मस्त मजा आली जरा शेवटच्या दिवशी. चला, सगळे पोरं भिजली, जोरात पाऊस आला आणि आम्ही क्रिकेटचा गेम थांबवलेला. काळोख पण झाला थोडा. मस्त मजा केलेली जरा शेवटच्या दिवशी. आणि या पावसातून आहे ना क्रिकेट खेळायला जाम मजा येते. तर चला, हा आजचा क्रिकेटचा छोटासा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, भेटू असेल कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.